आपल्या सर्वांना माहितीच आहे की 2027 मध्ये नाशिक जवळच्या त्र्यंबकेश्वर इथे सिंहस्थ कुंभमेळा भरणार आहे. कोट्यवधी भाविकांचा मोठा जनसागर इथे येणार आहे. कुंभात सहभागी होणाऱ्या या सर्व भक्तांची उत्तम सोय व्हावी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आतापासूनच तयारी सुरू केली आहे. संपूर्ण कुंभात सर्वात महत्त्वाचं नियोजन म्हणजे वाहतूक व्यवस्था. भाविकांना सुरळीतपणे दर्शन आणि स्नान करता यावं म्हणून चांगल्या रस्त्यांची निर्मिती आणि जुन्या रस्त्यांमध्ये आवश्यक त्या सुधारणा करायला आपल्या भाजप महायुती सरकारनं आत्ताच सुरुवात केली आहे, ज्यात या मार्गांचा समावेश आहे. घोटी पाहिने ते त्र्यंबकेश्वर जव्हार फाटा, द्वारका सर्कल, सिन्नर IC 21 समृद्धी महामार्ग, नांदूर शिंगोटे ते कोल्हार, नाशिक ते कसारा, सावली विहीर, शिर्डी ते शनी शिंगणापूर फाटा, नाशिक ते धुळे, त्र्यंबकेश्वर जव्हार ते मनोर, सावली विहीर मनमाड ते मालेगाव, घोटी सिन्नर वावी ते शिर्डी, शनी शिंगणापूर फाटा ते अहिल्यानगर या सर्व रस्त्यांच्या कामांना आता वेग देण्यात आला आहे. देवेंद्रजींच्या दूरदृष्टीमुळे 2 वर्ष आधीपासूनच कामाचं सुयोग्य नियोजन केलं जात आहे. त्यामुळे आता सिंहस्थ कुंभामध्ये वाहतुकीचा प्रश्न तर सुटेलच, पण या भागातील रस्त्यांचा संपूर्ण कायापालट होईल.